Dharashiv police दलातील श्वान प्लुटोचं उष्माघातामुळे निधन झालं. यामुळे गुन्हे शोधक श्वान पथकाच्या कर्मचाऱ्यांमध्ये शोककळा पसरली. काल अणदूर येथे झालेल्या घरफोडीचा तपास करत असताना प्लुटो चक्कर येऊन कोसळला होता. त्याला तात्काळ सोलापुरातील पशुवैद्यकीय रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. यामुळे श्वान पथकातील कर्मचाऱ्यांवर शोककळा पसरली. प्लुटो हा 7 वर्षांचा होता. श्वान पथकातील हुशार श्वान म्हणून त्याची ओळख होती. आपल्या एकूण कारकिर्दीत त्याने 95 गुन्ह्यांची उकल केली होती. 31 मे रोजी प्लुटोचा 7वा वाढदिवस साजरा करण्यात येणार होता, परंतु त्यापूर्वीच त्याने आपला प्राण गमावला. श्वान पथक कार्यालयात त्याच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले.